जे लोक पक्षफोडीचा कार्यक्रम केले 40 वर्ष, त्या घराफोडी करून माझ्या स्वतःच्या मुलीला माझ्या विरोधामध्ये उभा करायचा धंदा या त्यांच्यावर कदापि तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवायचा नाही. आमच्या जावाईवर आणि माझ्या मुलीवर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही. या लोकांनी आपला धोका दिलेला आहे. पोरगी आपला बापाच्या होऊ शकला नाही, ते तुमच्या कसा होणार आहे ह्याचा तुम्हाला विचार करावा लागेल. वारा येत राहते, लोक या पक्षातून सोडून जात राहतात, परंतु आम्हाला त्याच्याकडे काही लक्ष द्यायची आवश्यकता नाही. कोणी आमचे घरचे लोक मला वापरून दुसऱ्या पक्षामध्ये जाणार आहेत. या जमिनीमध्ये सुद्धा ते आमचे ते जुने प्रदेशचे अध्यक्ष येणार आहेत. जे लोक पक्षफोडीचा कार्यक्रम केले 40 वर्ष, त्या पक्षाचे नेते जे लोक घरफोडीचे कार्यक्रम घेतलेले आहेत, आता नुकताच आता घेणार आहेत, त्या घरफोडी करून माझ्या स्वतःच्या मुलीला माझ्या विरोधामध्ये उभा करायचा धंदा या राष्ट्रवादी काँग्रेस एस हे लोक प्रयत्न करत आहेत. त्यांच्यावर कदापि तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवायचा नाही. आमच्या जावाईवर आणि माझ्या मुलीवर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही. या लोकांनी आपला धोका दिलेला आहे, या लोकांनी धोका दिलेला आहे. त्या लोकांना बाजूला प्राणहिता नदी आहे, त्या प्राणहिता नदीमध्ये सगळ्यांनी फेकून दिला पाहिजे आणि सरळ गोदावरीला निघून सगळं आपला समुद्रामध्ये निघाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्याला काम करावं लागेल. हे काय चाललंय? ठीक आहे, पक्ष फोडीचा कार्यक्रम तुमचा झाला आणि घर फोडायचा, सक्का मुलीला तुम्ही बाजूला घेऊन आमच्या बापाच्या विरोधामध्ये, जेही पोरगी आपल्या बापाच्या होऊ शकला नाही ते तुमच्या कसा होणार आहे ह्याचा तुम्हाला विचार करावा लागेल. काय तुम्हाला न्याय देणार आहे लोकांना? जी पोरगी आपला होऊ शकला नाही बापाच्या, ती तुम्हाला लोकांचा काय न्याय देणार आहे आणि तुमचं काय काम करणार आहे ह्याचा सुद्धा तुम्हाला पुढे विचार करावा लागेल.